फ्रेंड्स आहोत आणि आम्ही हा एक छोटासा स्टार्टअप जो सगळ्यांसाठीच पॉकेट फ्रेंडली, आम्ही टीचर आहे.
मी बाय प्रोफेशन.
हे कोकणी पद्धतीचे पोहे आहेत जे होममेड आहेत.
ओके.
आता आपण चहा बनवतो आहे, शुद्ध गुळाची चहा.
सो आपल्या पहिल्या चहाचं नाव आहे खास कडक चहा. म्हणजे वुमेन्सचा खूप सारा उपवास असतो, सो त्यांना रशमध्ये काही गोष्टी बनवा.
इकडची चव म्हणजे डिस्क्राईब करायला शब्द.
तर गरम गरमच जरा सकाळी सकाळी लाग- लागतं ना लोकांना गरम गरम पिण्यासाठी.
हा जो चीज डिप सॉस आहे त्याचा एक लेअर जातो याच्या. व्हेज चीज कॉर्न मोमोज आहेत. जेव्हा आपण एक बाईट घेतो तेव्हा ते एक असं सॉल्टी स्पायसी टेस्ट येतो, कारण दिल्ली स्टाईल मोमोजमध्ये आपण मोस्टली बघतो की चाट मसाला होतो. पण कॉम्प्लिमेंटरी असे फ्रेंच फ्राईज म्हणजे जसं
आता जो आपल्याला श्रुतीने बघितला, जो रोल बनवला, त्याला आता आपण अजून बटरी कसं करू शकतो?
हे वेजीज जातात, हँडफुल वेजीज, म्हणजे अगदीच वेजीजनी पण भरपूर असते आपली चायनीज भेळ. तुम्ही बघू शकता आपल्या चायनीज भेळला कुठलाही रेड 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 कलर असा कलर नाही आहे.
अफलातून टेस्ट आहे, मला तर खूप आवडलं. मी ते आता तीन चार दिवस झाले सलग येतोय खायला.
म्हणजे जास्ती पण क्रिस्पी म्हणजे क्रिस्पी पाहिजे तसंच झालेलं आहे.
मित्रमैत्रिणींनी सुरू केलेलं आहे, जसं एक इंजिनिअर आणि एक टीचर आहे.
आमचा जो मोटो आहे की जो मोटिव्ह आहे तो मुलांना पॉकेट फ्रेंडली इव्हनिंग.
तर आता मी टेस्ट करतोय हे व्हेज मखनी मोमोज आहे. याच्यामध्ये तुम्हाला नॉनव्हेजमध्ये सुद्धा येतील, ग्रेव्हीसोबत मिळतात हे. आणि बघू आता टेस्ट कशी याची. पहिली पहिली ग्रेव्हीची टेस्ट करतो मी.
कुठलाही बिल अराउंड टू हंड्रेड किंवा टू हंड्रेड अबाव त्याच्यावरती आपण.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर गिरी. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्ही माझ्या हातात पाहत असाल चायचा हा पेला, तर या ठिकाणी तुम्हाला सुंदर असा सकाळचा नाश्ता पाहायला मिळतो, जे म्हणजे आपण आलो जोगेश्वरी पूर्वेला मेघवाडी या ठिकाणी अ, शनी महात्मा मंदिर आहे, शनी महात्मा मंदिर रोड आहे, या ठिकाणी आपण आलो आहोत. या ठिकाणी तुम्हाला सकाळचा नाश्ता पाहायला मिळतो, ते आपण आज या व्हिडिओच्या मधून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे हा जो व्यवसाय आहे हा दोन्ही मित्रमैत्रिणींनी सुरुवात केलेला आहे, त्यांच्या थ्रूने आपण याची माहिती जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर हा तुम्ही पाहू शकता, हा शनी महात्मा मंदिर रोड आहे. समोरच अपोजिटला आहे श्री गणेश मेडिकल, त्याच्याबरोबर अपोजिटला आलात की हा तुम्हाला पाहायला भेटेल स्ट्रीट रसोई. या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. नमस्कार ताई, तर माझं नाव आहे रोहन किशोर, आपल्या चॅनलचं नाव आहे Tejasvini & Rohan vlog. तर सर्वात पहिलं तर आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आपलं थोडक्यात इंट्रोडक्शन द्या ना, आपलं नाव काय सुरुवातीला.
नमस्कार, माझं नाव श्रुती हेमंत टिळवे.
नमस्कार, माझं नाव यश रमाकांत.
स्ट्रीट रसोईमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही दोघं फ्रेंड्स आहोत आणि आम्ही हा एक छोटासा स्टार्टअप जो सगळ्यांसाठीच पॉकेट फ्रेंडली, टेस्टी आणि फुलफिलिंग, म्हणजे संध्याकाळची जी भूक लागते किंवा सकाळचं रनिंग शेड्यूलमध्ये जी भूक लागते ते आपल्या पॉकेटला परवडेल अशा रेट्समध्ये आम्ही स्नॅक्स तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. सो आम्ही टीचर आहे.
ओके
आणि मी बाय प्रोफेशन एक इंजिनियर आहे.
ओके
सो आम्हाला स्वतःच, आता जसं आपल्याला माहिती आहे नाईन टू फायमध्ये खूप प्रॉब्लेम्स असतात, त्यामध्ये आम्हाला स्वतःचं काहीतरी एक स्टार्ट करायचं होतं. सगळीकडे स्नॅक्स हे ते सगळंच मिळतं, पण एक पॉकेट फ्रेंडली रेटमध्ये पण पोटा पोट भरेल असं स्नॅक्स आम्ही घेऊन आलो आहे. सो संध्या सकाळचा मेन्यू आपल्याकडे आहे. हे कोकणी पद्धतीचे पोहे आहेत जे होममेड आहेत.
okay. ओके
अं, हा बन मस्का आहे जो स्टुडंट्सना, मिड एज, कॉलेज गोईंग सगळ्यांनाच आवडतो. आणि आपल्या शो स्टार्टर आहे तो आपली चहा आहे जो गुळाचा आहे.
okay.
आपलं कुठलंही आपण प्रीमिक्स वापरत नाही. आणि संध्याकाळचे स्नॅक्स,
अं, संध्याकाळच्या स्नॅक्स स्नॅक्समध्ये आपल्याकडे व्हेज मोमोज आहेत. त्याच्यामध्ये खूप व्हेरायटी आहे, लाईक व्हेज मोमोज आहे, पेरी पेरी मोमोज आहे आणि आपली स्पेशालिटी आहे ही चीज कॉर्न मोमोज. व्हेजमध्ये चीज कॉर्न मोमोज हे आपले बेस्ट सेलिंग आयटम आहेत. आणि चिकनमध्ये पण अं, एक चिकन स्टीम आहे, चिकन फ्राईड आहे. चिकन चिकन मोमोजमध्ये पण आपल्या मखनी ग्रेव्ही मोमोज जे आहेत ते एक बेस्ट बेस्ट सेलिंग आयटम आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे रोल्स आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याकडे व्हेज रोल आहे, चिकन रोल आहे. ते चिकन रोल आपल्याकडे कुठे भेटत नाही. शॉर्मा भेटतो पण आपल्याकडे कुठे चिकन रोल हा प्रकार भेटत नाही. तर चिकन रोलमध्ये व्हेज आणि चिकनमध्ये नॉनव्हेजमध्ये पाच पाच फ्लेवर्स आहेत, जसे तंदुरी आहे, चिपोटले आहे, मखनी आहे, पेरी पेरी आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त एकदम लहान मुलांना परवडेल असे फ्रेंच फ्राईज आहेत. ते स्टार्ट होतात आपल्याकडनं जस्ट ट्वेंटी नाईन रुपीजपासून. Salted fries just twenty nine रुपीजपासून आपल्याकडे स्टार्ट होतात. त्याच्यामध्ये सॉल्टेड आहेत, पेरी पेरी आहे, पेरी पेरी सॉल्टेड आहेत किंवा चीज फ्राईज आहे. त्यानंतर वे- त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे चायनीज भेल आहे, जी लहान मुलांना खूप, आमच्याकडे खूप लहान मुलं येतात ज्यांना अशी चायनीज भेल होते किंवा बाहेरची जी चायनीज भेल आहे त्याच्याने लोकांना आमच्या आम्हाला असे रिव्ह्यू झाले की बाहेरच्या लोकांना त्या चटणीने ऍसिडिटी होते किंवा काही होते.
चायनीज भेळ आवडते. येस,
तर आपल्याकडे आपण क्वालिटी चटणी वापरतो. ती एकदा तुम्ही फक्त टेस्ट करून बघा. त्याच्यावरती आपण मेयोनीज देतो. बाकी सगळ्या प्रकाराचे जे बाहेर आपल्याला भेटत नाही ते आपण इकडे सगळं देतो. तर अं, हे बघा, आता आपण चहा बनवतो आहे, शुद्ध गुळाची चहा. ह्याच्यामध्ये आपण काय कुठल्याही प्रकाराची साखर किंवा असं काही वापरलेलं नाहीये. त्याच्या व्यतिरिक्त आपण पाणीही टाकलेलं नाही. आपण फक्त दुधाची आणि गुळाची ह्याची चहा बनवतो.
पूर्णपणे दुधाची चाय बनते.
हो, पूर्णपणे दुधाची आहे. त्याच्यामध्ये साखर काहीच नाही ना. आपण त्या दुधामध्ये पाणी टाकतोय.
तुम्ही आमचा चहा बघितला, पोहे बघितले, बनमस्का बघितला. आता नाव हे छोट्या मुलांसाठी मंचिंगसाठी जे असतात नटी बिस्किट्स. त्यानंतर हे ड्रायफ्रूट फ्लेवर आहे. आपल्याकडे अजून एक फ्लेवर आहे.
ते म्हणजे रोज फ्लेवर. खूप मुलांना ड्रायफ्रुट्स, रोज हे फ्लेवर्स आवडतात. आपण आता हळूहळू चॉकलेट फ्लेवरसुद्धा लॉन्च करणार आहोत, जे मुलांचं सर्वात जास्त फेवरेट असतं. त्यानंतर हे आपलं मेन्यू कार्ड आहे. आपण युजल मेन्यूसारखं कुठलाच मेन्यू ठेवलेला नाही आहे, not even evening, not even morning. So आपल्या पहिल्या चहाचं नाव आहे खास कडक चहा. म्हणजे सकाळची मॉर्निंग जी असते ती सगळ्यांना अशी कडक किक बसणारी हवी असते. सो त्याला अनुसरून हा मसाला चहा आहे. दुसरा म्हणजे कोणी कोणी सॉफ्ट मॉर्निंग्स म्हणजे चूज करतो, तर त्यांच्यासाठी हा बासुंदी ब्लेंड चहा आहे. कॉफी वायबर्ससाठी ब्र्यू बडी, म्हणजे प्रत्येकाची ब कॉफी एक बडी असते, सकाळी कॉफी पाहिजे असते, तर त्याच्यामध्ये आपण या चारही फ्लेवर्समध्ये आपण ब्लॅक कॉफीसुद्धा देतो. त्याच्यानंतर vanilla vibe, nutty affair, butterscotch हे सगळे चार फ्लेवर्सचे कॉफी आपल्याला एकाच रेटमध्ये मिळणार आहे. त्यानंतर आपल्याकडे पोहे जसे मी दाखवले तुम्हाला, ते कोकणी पद्धतीचे पोहे आहेत, ते सुद्धा खूप कमी प्राईसमध्ये पंचवीस रुपयात मिळणार आहे. त्यात सुद्धा वरतून तुम्हाला च एक चाट येण्यासाठी पेरी पेरी मसाला, शेवचं स्प्रिंकलिंग मिळणार. त्यानंतर बन मस्का, जे कॉलेज गोईंग मुलांसाठी, छोट्या मुलांसाठी जे एकदम काय म्हणतात ते असं लवेबल आहे, त्याला त्याच्यासाठी हा बन मस्का आहे. थर्सडे स्पेशल आपल्याकडे साबुदाणा खिचडी असते. वुमेन्सचा खूप सारे उपवास असतो, सो त्यांना रशमध्ये काही गोष्टी बनवायला भेटत नाही, सो त्याच्यासाठी आपण साबुदाणा खिचडीसुद्धा थर्सडे थर्सडे स्पेशल मेन्यू ठेवतो. हा आपला इन्स्टा हँडल आहे, सो प्लीज फॉलो करा. स्ट्रीट रसोई नावाचा इन्स्टा हँडल आहे.
आपलं नाव?
अ, माझं नाव अन्वित कुलकर्णी.
ओके. आणि इकडची चव कशी आहे एक्झॅक्टली सांग ना.
अ, इकडची चव म्हणजे डिस्क्राईब करायला शब्द नाही एवढं चांगलं आहे. मी हे बासुंदी चहा ट्राय केली, म्हणजे तुम्ही जेव्हा ट्राय करणार ना त्या पहिल्या सिपमध्ये तुम्हाला कळेल की काय चीज आहे ही.
ओके
म्हणजे एकदम भन्नाट टेस्ट आहे.
okay ओके
अशी टेस्ट तुम्हाला कुठेच भेटणार नाही I guess.
okay
आणि ही जे पोहे आहेत, अ, जे मालवणी स्टाईल पोहे आहेत, ते पण एकदम मसाला पण एकदम चांगले आहे त्यात, एकदम कलरफुल पण आहे, एकदम छान टेस्ट आहे त्याची खूप.
okay okay. तर आता मी चव घेतो या चायची. वाफ तर येते गरम गरम, तर गरम गरमच जरा सकाळी सकाळी लाग लागतं ना लोकांना गरम गरम पिण्यासाठी, तशी मी टेस्ट घेऊन बघतो तर कशी टेस्ट आहे. आणि ही जी चाय आहे ती बासुंदी चाय आहे, याच्यामध्ये यांच्याकडे मसाला चाय सुद्धा मिळते. तर मला बासुंदी चाय जास्त प्रमाणात आता याचा तर रिव्ह्यू बघितला समोरचा, तुम्ही पाहिला असेल तर मी पण बघूया आता कसा टेस्ट आहे याची. गरम गरम एकदम सिप घेतला मी, पण टेस्ट खूप सुंदरच आहे. नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा तुम्ही. म्हणजे बोलतात ना काही म्हणजे बोलूच शकत नाही, काही शब्दच नाही राहिले माझ्याकडे बोलायसाठी. तर टेस्ट नक्की तुम्ही इकडे करून बघा. तर आपण आता संध्याकाळी आलो आहोत. संध्याकाळच्या वेळेला पण यांच्याकडे बरेच सारे पदार्थ पाहायला मिळतात. चला तर आपण एक एक पदार्थ पाहूया आणि इकडची टेस्ट कशी ती पाहूया.
Hello, good evening and welcome again to Street Rasoi. मी आता आपल्या best selling item peri peri cheese dip fries बनवते. सो हे आम्ही फ्राईज पहिले असे पेरी पेरी स्प्रिंकलर्समध्ये टॉस करून घेतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ, चाट मसाला, हा जो चीज डिप सॉस आहे त्याचा एक लेअर जातो याच्यावर. पहिला आपण अ, भरपूर क्वांटिटीमध्ये चीज टाकतो आणि त्याच्यानंतर त्याच्यावर ग्रेटेड चीज जातं. अशा पद्धतीने त्याच्यावर ग्रेटेड चीज जातं. आणि पेरी पेरी म्हटल्यावर सगळ्यांना स्पायसी हा टेस्ट जास्त असते, सो वरतून थोडासा आपण अजून पेरी पेरी मसाला याच्यावर स्प्रिंकल करतो. हे आपले peri peri cheese dip fries आहेत. अ, हे आपले व्हेज चीज कॉर्न मोमोज आहेत, ज्याच्यावर आतमध्ये चीज आणि कॉर्नचं फिलिंग असतं. त्याच्यावर आपण चीज सॉस, पेरी पेरी मसाला, चाट मसालाचं कवरिंग देतो. व्हेज स्टीम मोमोज आहेत. व्हेज स्टीम मोमोजवर पण आपण चाट मसाला आणि पेरी पेरी मसाला टाकतो. सो जेव्हा आपण एक बाईट घेतो तेव्हा ते एक असं सॉल्टी स्पायसी टेस्ट लागते त्याची. त्यानंतर अगेन आपल्याकडे चिकन स्टीम मोमोज आहेत, ज्याच्यावर सुद्धा आपण पद्धतीने आपण peri peri cheese spring peri peri masala sprinkle करतो. त्यानंतर आपण चाट मसाला सुद्धा स्प्रिंकल करतो, कारण दिल्ली स्टाईल मोमोजमध्ये आपण मोस्टली बघतो की चाट मसाला असतो, तर त्याला एक ती अशी टँगी सॉल्टी चव येते. आणि आपल्या मोमोची साईज जी आहे ती ह्यूज आहे. आपण मोमोच्या साईजमध्ये यू आणि शेपसुद्धा असा त्रिकोणी आहे. अ, हा आपल्याकडे आता पेरी पेरी चिकन रोल बनतोय, जो थोडासा स्पायसी टँगी असा फ्लेवरमध्ये येतो. सो हे चीज सॉस आणि पेरी पेरी सॉस एकत्र ह्याचं मिक्स करून मी ह्याचा ड्रिप असा लेअर लावते पहिला. त्यानंतर आपल्याकडे या चिकन पॅटीज आहेत. आपण सगळ्याच रोल्समध्ये आपण वेजीज टाकतो. चिकन पॅटीला आपण असं कट करून, म्हणजे एव्हरी बाईटमध्ये चिकन लागेल ह्यासाठी ह्या कटिंग पॅटर्न आहे आपल्याकडे.
ओके.
रोल असं जेव्हा रेडी होतो तेव्हा त्याच्यावर आपण पेरी पेरीचा अजून एक लेअर, म्हणजे जसं सॉस ड्राय, रोल ड्राय नाही लागणार.
ओके.
आणि त्याच्यावर आपण कॉम्प्लिमेंटरी असे फ्रेंच फ्राईज, म्हणजे जसं रोलचा क्रंच क्रिस्प राहतो, हे क्रिस्पी फ्राईज आहे.
क्रिस्पीसाठी ते फ्राईज पण तुम्ही यूज करता?
हो, क्रिस्पीसाठी आम्ही फ्राईज यूज करतो.
ओके.
आणि ते फ्राईज सॉल्टेड, पेरी पेरी असे न- रोज रोज वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये. सो एक कस्टमर्सना एक सरप्राईज असतं त्या रोलमध्ये कायम.
ओके.
पेरी पेरी स्प्रिंकलर आहे. त्यानंतर हा होममेड फ्रँकी मसाला आहे.
ओके.
आणि सगळ्यांचा ऑल टाइम फेवरेट जो असतो तो चाट मसाला सुद्धा ह्याच्यात जातो. हा असा फुलफिलिंग रोल आहे.
आपण हा असाच पॅक नाही करत, परत एकदा त्याला टॉस, जसं टॉर्टिला रॅप्स असतात तसे त्याला टॉस करतो आपण.
नमस्कार, माझं नाव यश आंग्रे फ्रॉम स्ट्रीट रसोई. आता जो आपल्याला श्रुतीनी बघितला, जो रोल बनवला, त्याला आता आपण अजून बटरी कसं करू शकतो हे आपण बघूया. तर तिने जो रोल बनवलेला त्याच्यावरती आपण बटर ऍड करू, ज्याच्याने तो थोडा बटरी लागेल.
ओके.
ह्याच्यानी रोल आपण जो परत गरम करतो त्याच्याने एक क्रिस्पीनेस पण येतो आणि एक बटरी बटरी फ्लेवर येतो त्याला, रोलला. हा बघा, हा बघू शकता तुम्ही, मस्त स्क्रिप क्रिस्प झालेला आहे. तर हे आपण आता एकदा दोन्ही साईडनी फ्राय झालं की आपण हे करून टाकू, पार्सल करूया. हा आपला रोल पार्सल झालेला आहे.
चायनीज भेलचं आपल्याकडे प्रेपरेशन चाललंय. ॲज युजल जसं चायनीज भेलच्या क्रिस्पसाठी आपण शेव वापरतो.
तुमच्या चायनीजमध्ये अशी काय स्पेशालिटी आहे?
ओके, ते आता प्रिपरेशन्सच्या वेळी मी सांगते. आपण नॉर्मली चायनीज भेलमध्ये शेजवान चटणी, कोबी, शेव, that's it, he Chinese भेळ असते.
okay
आपल्याकडे जसे वेजीज आहेत त्याच्यामध्ये अनियन, कॅबेज, कॅप्सिकम हे वेजीज जातात. हँडफुल वेजीज म्हणजे अगदीच वेजीजनी पण भरपूर असते आपली चायनीज भेळ.
ओके
आणि मुलांसाठी शो स्टनर आहे ही चायनीज भेळ, कारण यात मयोनीज जातो.
ओके.
त्यानंतर ह्यात मोमो चटणी जाते, ज्याच्याने टँगीनेस येतो, कारण आपल्याकडे मोमोज सुद्धा अवेलेबल आहेत, सो त्याची चटणी सुद्धा आपण यूज करतो. सेजवान चटणी जाते अकॉर्डिंग टू स्पाइस लेवल. आता मी मीडियम स्पायसीसाठी एक चमचा सेजवान चटणी टाकते. आपल्याकडे सोया सॉस जातो चायनीज भेलमध्ये. त्यानंतर रेड चिली सॉस जातो, तो सुद्धा थोडासा जातो कारण त्याला थोडीशी एक टँगीनेस असतं. ओव्हर टँगी होऊ नये भेळ म्हणून आपण थोडीशी टाकतो. पेरी पेरी स्प्रिंकलर, फ्रँकी मसाला, थोडासा एक ठिपका चायनीज भे चा-, चाट मसाला, टोमॅटो केचप आणि एक फक्त एक ड्रॉप आपल्याकडे चीज ड्रॉ चीज सॉस जातो. हे सगळं मिक्सचर तुम्ही बघू शकता आपल्या चायनीज भेळला कुठलाही रेड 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 असा कलर नाहीये. आणि ही भेळ हा हो, तसा कलर नाहीये, कारण आपण सेजवान जी लोकल सेजवान चटणी असते किंवा सेजवान सॉसेस असतात ते आपण कुठलाही आपल्या इथे कुठलेही जे फूड आयटम्स आहेत ते कुठलेही लोकल नाही आहेत, आपण सगळे ते ब्रँडेड वापरतो.
अच्छा, बाहेर मोस्ट ऑफ बनतो चटणीचा कलर थोडा.
ही जी क्वांटिटी आहे भेळची ती आपल्याकडे फक्त आणि फक्त वीस रुपयाला मिळते.
ओके, वीस रुपयाला फक्त. अरे वा,
हो, फक्त वीस रुपयाला मिळते. त्यात आपण वरतून सुद्धा ड्रिझलिंग असा पेरी पेरी मसाला टाकतो. जेव्हा मिक्स करू तेव्हा फर्स्ट स्पून मध्ये सुद्धा आपल्याला त्याचा टेस्ट येईल.
टेस्ट आली पाहिजे.
रेडी आपली ट्वेंटी रुपीजची चायनीज भेळ.
ओके, ट्वेंटी रुपीजमध्ये.
येस, कारण मुलांचं इव्हनिंग स्नॅक आहे आणि अगेन त्यांना पॉकेट फ्रेंडली राहायला पाहिजे म्हणून ह्याचा रेट आपण फक्त ट्वेंटी रुपीज ठेवलेला आहे.
अरे वा. ओके, म्हणजे आपल्याकडे जे पदार्थ सुरू होतात ते वीस रुपयापासून सुरू होतात.
हो.
ओके,
तर आपण बघू शकतो की आपल्याकडे आपली स्पेशालिटी म्हणजे आपले रोल्स. त्याच्यामध्ये आपल्या रोल्समध्ये व्हेज आणि नॉनव्हेज हे दोन प्रकाराचे रोल्स आहेत. त्याच्यामध्ये आपल्याकडे व्हेजमध्ये पाच फ्लेवर्स आहेत आणि नॉनव्हेजमध्ये पाच फ्लेवर्स आहेत. पण ते पाच फ्लेवर आपल्याकडे कुठे भेटत नाही. जसं की सेजवान तो आप नॉर्मल आहे, तंदुरी तंदुरी अप लाईक तंदुरी फ्लेवर आहे, चिपोटले चिल्ला आहे ज्याच्यामुळे चिपोटलेचा एक टँगीनेस येतो, मखनी फ्लेवर आहे तो काय काय लोकांना स्पाइस हँडल नाही होत तर थोडा एक स्वीटिश फ्लेवर आहे. पेरी पेरी म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की peri peri at the same म्हणजे जे व्हेजमध्ये आहे तेच सेम आपण नॉनव्हेजमध्ये पण देतो.
नॉनव्हेजमध्ये पण. ओके
आपण जर मेन्यू फिरवला तर त्याच्यामध्ये सगळ्या आपला मोमोजचा मेन्यू चालू होतो, ज्याच्यामध्ये व्हेजमध्ये आपल्याकडे ओजी मोमोज लाईक स्टीम आणि fried momos, at the same time peri peri momos आहेत स्टीम फ्राईड.
ओके,
आपल्याकडे सगळ्या ह्याच्यामध्ये स्टीम आणि फ्राईड मोमोज भेटतील. त्यानंतर चीज कॉर्न आहे जे आपले बेस्ट सेलिंग आहे, चीज कॉर्न आहे. त्यानंतर चीजी सीन्स लाईक चीजी ज्याच्यामध्ये आतमध्ये चीज येतो, हे चीज मोमोज आहेत. आणि आपल्याकडे स्पेशालिटी म्हणजे ग्रेव्ही मोमोज. त्या ग्रेव्ही मोमोजमध्ये आपल्याकडे एक मखनी मॅजिक म्हणून एक आहे आणि एक सेजवन आहे. मखनी हे आपण थोडं स्वीटिश लोकांसाठी ठेवलं आहे, जे ज्या लोकांना थोडं स्वीट ग्रेव्ही आवडते, आणि सेजवन हे आपण स्पायसी ठेवलं की त्याच्यामध्ये लोकांना थोडी स्पायसी ग्रेव्ही आवडते.
आपलं नाव?
माझं नाव आयुष वाडकर.
ओके, आणि आपण काय खाताय?
मी आता मागवलं आहे peri peri cheese dip fries.
Okay, आणि याची टेस्ट कशी आहे?
टेस्ट अफलातून टेस्ट आहे, मला तर खूप आवडलं. मी ते आता तीन चार दिवस झाले सलग येतो आहे खायला.
ओके, प्रत्येकाने यायला पाहिजे की नाही इकडे?
हां. हो, नक्कीच यायला पाहिजे, नक्कीच व्हिजिट केला पाहिजे, कारण जोगेश्वरीत एवढ्या कमी प्राईसमध्ये एवढा हायजेनिक कोण देत नाही आजकाल.
आणि मोस्ट ऑफ या ठिकाणी जास्त हे नाहीच आहे, अशी व्हरायटी नाही मिळत.
नाहीच आहे मोमोज. हो, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा.
Okay okay, thank you.
आपलं नाव?
विघ्नेश खेडेकर.
ओके, आणि आपण काय खाताय?
Chicken fried momos.
Okay, chicken fried momos. आणि कशी आहे चव, कशी आहे इकडची?
मस्त, एक नंबर.
ओके, आणि एक्झॅक्टली फ्राईड म्हणजे कसं प्रॉपर फ्राईड झालं व्यवस्थित?
प्रॉपर प्रॉपर म्हणजे आपण ऑथेंटिक बोलतो ना की एकदम आतलं स्टफिंग पण बोलाल तर एकदम भरलेलं आहे.
ओके, स्टफिंग वगैरे चांगलं आहे ना?
सगळं मस्त आहे आणि अं, म्हणजे जास्ती पण क्रिस्पी म्हणजे क्रिस्पी पाहिजे तसंच झालेलं आहे.
ओके
एकदम जास्ती फ्राय पण नाही झालं आहे, नॉर्मल जसे पाहिजे तसे फ्राईड मस्त आहे.
Okay, thank you. आपलं नाव?
साहिल खेडेकर.
ओके, आणि आपण काय खाताय?
आम्ही चिकन तंदुरी रोल खातो आहे.
ओके, कशी आहे चव, कशी आहे इकडची?
चांगली आहे, भरपूर चांगली आहे.
ओके, चव का- चांगली आहे ना?
हो.
आणि आतमध्ये स्टफिंग वगैरे कसं आहे?
स्टफिंग म्हणजे प्रॉपर भरलेली वगैरे आहे. हां,
ओके, मग प्रत्येकाने व्हिजिट केलं गेलं पाहिजे की नाही इकडे?
ॲब्सोल्युटली केलं पाहिजे.
ओके, आणि इकडे पाहायला गेला तर मित्रमैत्रिणींनी सुरू केलेलं आहे, जसं एक इंजिनियर आहे आणि एक टीचर आहे, तर प्रत्येकाने यायला पाहिजे ना इकडे, सपोर्ट केला पाहिजे यांना, बरोबर आहे?
हां हां, खरंच केलं पाहिजे.
जॉब करून प्लस इकडे हा व्यवसाय करतायत, केलंच पाहिजे सपोर्ट नक्कीच.
लोकलला सपोर्ट केलाच पाहिजे.
चालेल चालेल, thank you. आपलं नाव?
संचित केतकर.
ओके, आणि आपण काय खाताय?
Chicken momo steam.
स्टीममध्ये आहेत काय? कशी आहे चव, कशी आहे?
मस्त आहे, भारी.
आणि स्टफिंग वगैरे कसं आहे?
स्टफिंग पण मस्त आहे.
ओके ओके, मग प्रत्येकाने इकडे यायला पाहिजे की नाही?
हो हो, नक्की नक्की नक्की.
नक्कीच ना? चालेल चालेल, मग तुम्हाला चव आवडली ना नक्की?
हो हो, मस्त.
Okay, thank you.
आता आपण मखनी ग्रेव्ही व्हेज मोमोज बनवतोय, ज्याच्यामध्ये फर्स्टली आपण बटर टाकलेलं आहे. ही आपली मखनी ग्रेव्ही आहे, आहे ज्याच्यामध्ये कॅप्सिकम आहे, कॅबेज आहे, कांदा आहे आणि मीठ मसाला टाकलेला आहे त्याच्यात. आता आपले वेजीस गेलेले आहेत. हा थोडासा तंदुरी सॉस आलेला आहे, थोडासा सोया सॉस आलेला आहे, थोडासा रेड चिली, थोडीशी मोमो चटणी आणि थोडासा चीज सॉस. ही आपली शेजवान चटणी आहे. आणि आता आपले स्प्रिंकलर्स येतील, पेरी पेरी. हा आपला फ्रँकी मसाला आलाय, थोडासा मेयो. आता थोडासा मिक्स करू. थोडीशी ग्रेव्ही हीट झाली की त्याच्यात आपण थोडंसं पाणी टाकूया. थोडंसं पाणी टाकलेलं आहे, त्याच्याने ती ग्रेव्ही जी थिक झालेली आहे थोडी पातळ होईल. हे आपले व्हेज फ्राईड मोमोज आहेत. आता आपण व्हेज मखनी मोमोज बनवतोय, आपले हे व्हेज फ्राईड मोमोज आहेत, ते आता ग्रेव्हीमध्ये जातील.
Okay,
तर हे थोडेसे आपण आता ग्रेव्हीमध्ये हीट करून घेऊ. मग एकदा थोडेसे मोमोज गरम झाले मग रेडी टू सर्व.
आता मी सॉल्टेड फ्राईज बनवते, जे प्रॉपर मंचिंगसाठी, इव्हनिंग स्नॅकसाठी मुलांना हवे असतात. आणि ह्याची खासियत एक आहे की म्हणजे हे ह्याचा रेट फक्त ट्वेंटी नाईन रुपीजपासून स्टार्ट आहे.
ट्वेंटी नाईन पासून सुरू आहे काय?
हो, फक्त ट्वेंटी नाईन रुपीजपासून स्टार्ट आहे. त्यात आपल्याकडे फ्लेवर्स आहेत cheese dip peri peri fries, त्यानंतर peri peri cheese dip fries, म्हणजे त्याच्यावर peri peri masala, peri peri sauce आणि peri peri cheese dip sauce आणि चीज ग्रेटेड येतं. सो एवढं सगळं आणि त्याची प्राइस सुद्धा फक्त फिफ्टी नाईन रुपीज आहे.
ओके,
आमचा जो मोटो आहे की जो मोटिव्ह आहे तो मुलांना पॉकेट फ्रेंडली इव्हनिंग स्नॅक, कारण त्यांचं कसं असतं, त्यांचं पॉकेट मनीवर दिवस हे होतात, सो त्याच्यासाठी करेक्ट, सो त्यासाठी आम्ही तसे स्नॅक्स बनवतो.
बरोबर, आणि प्रत्येकाला परवडलं पाहिजे त्या हिशोबाने, बरोबर.
हे सॉल्टेड फ्राईज होते.
हे आपण असे फॉईल पेपर, फॉईल कंटेनर्समध्ये त्यांना देतो. आपल्याकडे कुठल्याही इव्हन चायनीज भेळसाठी सुद्धा आपण पेपर प्लेट्स, न्यूज पेपर्स असं काही वापरत नाही. प्रत्येक गोष्टीसाठी आपण प्युअर हायजीन.
आणि प्युअर हायजीन, व्यवस्थित साफसफाई व्यवस्थित आणि सगळं व्यवस्थित.
येस येस, अगदी करेक्ट.
तर ताई, तुम्ही इकडे खूप इकडची माहिती खूप चांगल्या रीतीने सांगितलं.
Thank you.
तर इकडे लोकांनी यायचं कसं एक्झॅक्टली सांगा ना.
Okay, so आपला लँडमार्क आहे शिवसेना शाखा. इथून सरळ आतमध्ये टुवर्ड शनी महात्मा मंदिर रोड, गणेश पाणीकरच्या एक्झॅक्ट अपोजिट आहे आपलं स्ट्रीट रसोई. So do visit and आपलं इन्स्टा पेज आहे ॲट the rate street रसोई, त्याला सुद्धा फॉलो करा, आम्हाला सपोर्ट करा.
okay
Thank you so much.
Okay. आणि आपल्याकडे आता जे आपले व्ह्युअर्स येतील खायला वगैरे, त्यांच्यासाठी काय ऑफर वगैरे आहे की नाही?
हां, ऑफर आपल्याकडे सध्यासाठी दिवाळी ऑफर ही आहे की वीस ते चोवीस तारखेपर्यंत कुठलाही बिल अराउंड टू हंड्रेड किंवा टू हंड्रेड अबाव त्याच्यावरती आपण टेन पर्सेंट ऑफ ठेवलेला आहे.
ओके,
पण
तू हे सांगितलं नाहीस का, दिवाळी बोनस सगळ्यांना मिळतो ना, तसं offer twenty to twenty four होती, पण आता ती offer twenty four to thirty extend झाली.
बरोबर. ओके, अरे वा, खूप चांगलीच आहे.
हो, so do visit.
म्हणजे नक्कीच प्रत्येकाने व्हिजिट केलं पाहिजे इकडे. चालेल चालेल, खूप धन्यवाद. तो आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर तुमच्याकडे यावे आणि हे सगळे पदार्थ चाखून चव घ्यावे अशा मी आशा बाळगतो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
thank you.
Thank you so much आणि तुम्हाला सुद्धा खूप खूप thank you.
सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर रिव्ह्यू तर तुम्हाला सगळ्यांचे दाखवले, आता स्वतः मी टेस्ट करून बघतोय. तर चायनीज भेल यांच्याकडे शेजवानमध्येच बनते, पण फूड कलर याच्यामध्ये यूज होत नाही. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये बघा, फूड कलर अजिबात यूज झालेला नाही आणि टेस्ट पण खूप चांगली आहे. प्रत्येकाने या ठिकाणी यायलाच पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे याची जी चव आहे, याच्यामध्ये जो चायनीज भेलचा तडका आहे, तिखटपणा, तो प्रत्येकाला आजकाल यंगस्टरला आवडतोच, तर तो पण याच्यामध्ये खूप सुंदररित्या केलेला आहे. तर आता मी टेस्ट करतोय हे व्हेज मखनी मोमोज आहे. याच्यामध्ये तुम्हाला नॉनव्हेजमध्ये सुद्धा येतील आणि याच्यामध्ये तुम्हाला ग्रेव्ही दिसत असेल, ग्रेव्हीसोबत मिळतात हे. आणि बघू आता टेस्ट कशी आहे याची. पहिली पहिली ग्रेव्हीची टेस्ट करतो मी. ग्रेव्ही तर खूप सुंदरच आहे. तुम्हाला वाटत असेल की मी ॲक्टिंग करतो, ॲक्टिंग नाही, टेस्ट खूप छानच आहे. आणि सोबतच या मोमोजची पण टेस्ट घेतो, चमचा चमच्याने तुटत नाही आहे. आणि आतमध्ये स्टफिंग तुम्ही पाहू शकता ना, स्टफिंग बघा, जेवढ्या साईज आहे ना मोमोजची तेवढी आतमध्ये स्टफिंगसुद्धा दिलेली आहे. तर चव घेतो पहिलं मी. क्रंचीनेस आहे, सोबत आतली जी स्टफिंग आहे ती प्रॉपर आहे, भरलेली आहे आणि भाज्यांचा जो आतमध्ये फ्लेवर आहे ना, ती टेस्ट खूप चांगल्या रीतीने लागते याच्यामध्ये. तर नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा, जे आहे जोगेश्वरी पूर्वेला, पाहू शकता स्ट्रीट रसोई. या ठिकाणी तुम्हाला या व्यतिरिक्त पण बरेच सारे पदार्थ पाहायला मिळतात, ते नक्कीच या ठिकाणी चव घ्यायला या ठिकाणी. असेच आपण नवीन नवीन विषय तुमच्यापर्यंत आणत जाऊ. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ जर माहितीपूर्वक वाटला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर खूप आवडला असेल तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका. चला तो भेटूया, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. असेच नवीन नवीन विषय तुमच्यापर्यंत घेऊन येत राहीन, तोपर्यंत बाय बाय.